हे फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीच्या संदर्भात ग्रामविकास विभागामार्फत एक नवीन परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर त्या परिपत्रकामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, कशा संदर्भात ते परिपत्रक आहे, तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, तेरा जून दोन हजार पंचवीसचे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभाग, त्याचा ईमेल वगैरे त्यांनी दिलेला आहे, म्हणजे ज्यांनी पाठवले. पुढे पहा, तात्काळ म्हणजे एम लवकरात लवकर गेलं पाहिजे. प्रति अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय सर्व, म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालय कलेक्टर ऑफिसमध्ये हे गेलेलं आहे. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, असं दोन ऑफिसमध्ये गेलेलं आहे. विषय काय आहे? सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अतिरिक्त निवड सूची तयार करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन मिळणे बाबत. आता या ठिकाणी पहा की सरळ सेवा म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा परिषदची भरती झाली होती, तर त्याच्या मा त्या भरतीच्या अंतर्गतच अतिरिक्त निवड सूची तयार करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन मिळणे बाबत. आणि संदर्भ काय आहे? तर जिल्हा परिषद सांगली यांचे सहा चार दोन हजार पंचवीस, जिल्हा परिषद धाराशिव यांचे सहा तीन दोन हजार पंचवीस व जिल्हा परिषद रत्नागिरी यांचे दिनांक, त्यांनी दिनांक दिला नाही पण पत्र आलेलं आहे. म्हणजे असं तीन जिल्हा परिषदांनी ही माहिती ग्रामविकासाला मागितली होती. तर त्यांनी काय माहिती दिली पहा. तर महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत निवडसूची व प्रतीक्षा सूचीतील उमेदवार संपल्यावरही पदे रिक्त राहत असल्यास अनाथ व दिव्यांग समांतर आरक्षण वगळून उर्वरित रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवडसूची व प्रतीक्षा सूची तयार करून भरण्यास व सदर सूचींचा कालावधी सहा महिने इतका वाढवण्यास विशेष बाब म्हणून शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, की दोन हजार तेवीसला जी जिल्हा परिषदची भरती झाली होती त्यामध्ये निवडसूची आणि waiting list लावली होती, परंतु यांनी स्पष्ट काय दिलेलं आहे की निवडसूची व प्रतीक्षा सूचीतील उमेदवार संपल्यावरही पदे रिक्त राहत असल्यास, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जी भर जाहिरात निघाली होती त्या जाहिरातीमध्ये जेवढी पदं रिक्त आहेत ती पदं जर पूर्णपणे भरल्या गेली नाहीत आणि जी निवडसूची आहे ती पण संपली, जी waiting list आहे ती पण संपली आणि तरीही दोन हजार तेवीसच्या जाहिरातीतील पदं जर रिक्त राहत असतील तर परत त्याच परीक्षेच्या आधारे, गुणवत्तेच्या आधारे, विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांच्या आधारे नवीन यादी लावून त्याच त्यातूनच विद्यार्थ्यांना घेतलं पाहिजे. पण यामध्ये लक्षात ठेवा की दोन हजार तेवीसच्या जाहिरातीत जेवढ्या रिक्त जागा आहेत तेवढ्याच फक्त याच्यामार्फत भरल्या जाणार आहेत. इतर ज्या रिक्त जागा आहेत त्याच्यानंतर झालेल्या त्या या भरतीमार्फत भरल्या जाणार नाहीत. आणि ही सर्व प्रक्रियेला किती महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे? तर सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? याचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये परीक्षा दिली होती परंतु एक दोन मार्कांनी त्यांचं सिलेक्शन हुकलं होतं, निवड झाली नव्हती, त्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आणि जे नवीन जाहिरातीची वाट पाहत आहेत त्यांना आता सहा महिने वाट पाहावी लागेल, कारण ही प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय नवीन जाहिरात येणार नाही असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. म्हणजे जसं तलाठीला त्यांनी सहा महिने मुदतवाढ दिली होती तशी जिल्हा परिषदला सुद्धा त्यांनी सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. हाच अर्थ या परिपत्रकाचा आहे. जर तुम्हाला मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तसंच मुद्रांक विभागाचं ई बुकसुद्धा आपल्या Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.